मंडळी नमस्कार, मी योगेश सुभाषराव गारडे. मित्रांनो, आज मी आलेलो आहे कोल्हापूर येथे. कोल्हापूर येथे या आपल्या राज्यातलं या पशुधनाच्या बाबतीतलं चालतं बोलतं विद्यापीठ असलेले श्री अरविंद पाटील सरांच्या YT Patil dairy farm या त्यांच्या फार्मवरती. मंडळी, या फार्मवरती आज आपल्याला गेल्या 1.5 वर्षापासून आम्ही आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये गोभणी या छोट्याशा गावामध्ये आमचा जो गोठा सुरू केला होता, त्याचे अनुभव आम्ही आमच्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासमोर शेअर केलेच आहेत. तर मित्रांनो, ह्या जो गोठा आहे, या गोठ्याचं काम कशा पद्धतीने चालतं हे मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो हे दाखवायचं आहे. मंडळी, आमच्या विदर्भाला, वाशिम जिल्ह्याला आकांक्षित जिल्हा म्हणून पाहिलं जातं, पण त्याच जिल्ह्यामध्ये आमच्यासारख्या तरुणांना पाठिंबा देऊन त्यांना मार्गदर्शन करून एक यशस्वी गोठा तयार करण्याचं जे काम आहे ते सरांच्या माध्यमातून मित्रांनो सुरू आहे. मंडळी, आज जर हा गोठा बघायला झालं तर तुम्ही बघू शकता, एक मुक्त गोठा संकल्पना या ठिकाणी सरांनी अवलंबलेली आहे आणि हरियाणासारखं मॉडेल आता तुम्हाला जर बघायचं झालं तर यांनी कोल्हापूरमध्येच एक छोटं हरियाणा आपल्याला म्हणता येईल, त्यांनी यांच्या गोठ्यावरती तयार केलेला आहे. मित्रांनो, माझ्या गोठ्यावरती आत्ता 3 ते 4 दिवसापूर्वी 2 ज्या म्हशी आहेत त्या व्यायल्यात, त्यांनी 2 बाळाला नॉर्मल डिलिव्हरी झाली. पण एक मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, त्यातल्या 2 म्हशींना दुसऱ्या त्यांचं जे पिल्लू आहेत ते त्यांच्या पोटामध्ये अडकून ते पिल्लू दगावलेत. याचं कारण मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याकडे आपण मुक्त गोठा संकल्पना ही अवलंबत नाही. माझ्या गोठ्यावरती मी तार कंपाऊंड करून मित्रांनो आता ते काम माझं सुरू आहे. म्हशी आपल्या जंदाला झाल्यानंतर त्यांना 2 महिने त्यांचा कालावधी असला तर यांनी मुक्त गोठा संकल्पना मित्रांनो राबवलेली आहे. कारण म्हशीच्या पायाला सूज येणं आणि सूज येऊन त्या गर्भाशयामध्ये पीळ पडणं, त्यामध्ये मित्रांनो नुकसान आपलं आहे. आपली येणारी जी पिढी आहे, म्हणजे आपलं जे 1-2 लाख रुपयाचं जे आपलं समोरचं भविष्यातली आपली जी म्हैस आहे ती म्हैस मित्रांनो आपल्या हातानं या गोष्टीच्या अभावामुळे त्याचं नुकसान होईल. हे नुकसान होऊ नये म्हणून माझ्यासारखे जे युवक असतील, जे आता या व्यवसाय क्षेत्रात नवीन येत आहेत, ज्यांनी गोठा बांधकाम केलेलं आहे, तर तुम्हाला याच्या माध्यमातून विनंती आहे, तुम्ही मुक्त गोठा संकल्पना मित्रांनो राबवायची आहे. याची छोटीशी झलक मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो दाखवतो. मंडळी, आपण कधी विचार केला आहे का, एक चांगलं संगोपन असलं आणि चांगलं जर नियोजन असलं तर आपल्याला ह्या अशा प्रकारच्या यांच्या गोठ्यावरती यांनी तयार केलेल्या म्हशी बघायला मिळतात. मित्रांनो, या म्हशी म्हणजे यांना पूरक आहार, यांच्यामध्ये असलेलं पोषण तत्व यांना जे हे यांना खायला दिलं जातं, या सगळ्या गोष्टीचा विचार केला आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी जी सांगितली ती म्हणजे मुक्त गोठा संकल्पना. बघा आता किती म्हणजे एक आरामदायकपणानं ह्या म्हशी आता या ठिकाणी मोकळ्या आहेत. म्हणजे म्हशींचं आरोग्य जर आपल्याला सुधारायचं असेल, त्यांच्या निरोगी त्यांना ठेवायचं असेल तर आपल्याला फ्री हाऊसिंग सिस्टीम करावी लागेल. कारण जर आपण या म्हशींना बंदिस्त ठेवलं तर आपल्याला येणाऱ्या पुढच्या गर्भाशयाच्या त्यांच्या गर्भाशयामध्ये सूज येणं असे प्रॉब्लेम आपल्याला नंतर जाणवतात. आता यांनी काय केलं, ह्या म्हशी ज्या आहेत आता हे यांचं छोटे छोटे जे पिल्लं आहेत ते एका साईडला ठेवलेले आहेत आणि ह्या ज्या दुसऱ्या ज्या म्हशी तुम्ही बघताय ह्या म्हशी यांनी फक्त दूध काढण्यासाठीच फक्त यांच्या या सेक्शनमध्ये आणल्या जातात आणि दूध काढल्यानंतर ज्या म्हशी खाली होतील त्यांना तिकडं त्या मोकळ्या याच्यामध्ये, ज्या म्हशी गाभण राहतील त्यांना त्या मोकळ्या याच्यामध्ये तिकडं सोडलं जातं. आणि हेच यांच्या या गोठ्यामधलं एक यशाचं मित्रांनो आपल्याला गमक म्हणता येईल. मित्रांनो, या गोठ्यामध्ये आपल्याला दुसरी गोष्ट बघायला मिळाली ती म्हणजे हा रेडा. यांनी हरियाणाहून आणलेला हा जो रेडा आहे मित्रांनो, कारण यांच्याकडे असलेला रेडा किंवा असेल मग यांच्याकडे असलेले ABC semens, हे सगळ्या गोष्टीचे नियोजन करून यांनी या ठिकाणी आपल्या जनावरांच्या येणाऱ्या काळातल्या ज्या पुढच्या पिढ्या आहेत त्या पिढ्या मित्रांनो तयार करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आता हा माझ्यासमोर तुम्ही बघताय, आता हे आहे यांचं सुक्या चाऱ्याचं स्टोरेज. बघा मित्रांनो, यांनी या सुक्या चाऱ्याचं नियोजन हे इतक्या एवढ्या सिस्टमॅटिक पद्धतीने यांनी हा पशुयू चारा म्हणून मित्रांनो ही जी संकल्पना राबवली आहे त्याच्यातला हा चारा आहे, म्हणजे मॉइश्चर झालेला हा एकदम सुका चारा आहे. हा पंजाबहून मागवलेला चारा आहे. म्हणजे याचे पॅकेजिंग तुम्ही बघू शकता, एकदम जबरदस्त आणि सिस्टमॅटिक पद्धतीने यांनी करून ठेवलेले आहे. आणि दुसरं यांचं म्हणजे ह्या हिरवा चारा, यांच्या गोठ्याचं यशाचं गमक म्हणजे हे जवळपास यांच्याकडे असलेला हा सुका चारा आणि प्लस हिरवा चारा, या दोन्हीचं कुट्टी करून यांचा TMR करून यांच्या मशीनना हा जो पूरक आहार आहे तो पूरक आहार मित्रांनो या ठिकाणी या जनावरांना खायला दिला जातो. ह्या अशा अशा बारीक बारीक ज्या गोष्टी मित्रांनो यांचं जर आपण जर एकदम चांगल्या पद्धतीने जर नियोजन जर करून ठेवलं तर मित्रांनो असा यशस्वी गोठा आपल्याला सुद्धा करणे म्हणजे काही त्यात वावगं नाही. बघू शकता एकदम मोकळ्याशीर हवेमध्ये या म्हशी या ठिकाणी आता यांना जेव्हा जेव्हा लागेल त्या त्या ठिकाणी तेव्हा या म्हशी मित्रांनो या आराम आणि हे करतात. एक महाराष्ट्रातलं नावाजलेलं YT Patil dairy farm म्हणून मित्रांनो या डेअरी फार्मवरती आपण आलो आहोत. प्रॅक्टिकली विचार करायचा झाला तर आज आपण यांच्या गोठ्यावरच्या गोष्टी सगळ्या आपल्या गोठ्यावरती सुद्धा अनुभवतोय. आता बघू शकता तुम्ही की आता यांचं जाग्यावरून जवळपास 70 रुपयानं दूध विक्री सुरू आहे. म्हणजे गावातले लोक येतात आणि 70 रुपयाच्या दरानं यांचं या ठिकाणी गावातून ही विक्री मित्रांनो हे गावात हे करत असतात. आता आपण छोटं हरियाणा जर म्हणायला झालं तर यांच्या गोठ्यामध्येच मित्रांनो हे तयार होत आहे. आता ह्या लाखो रुपये किमतीच्या मित्रांनो म्हशी यांनी यांच्या घरच्या रेडा असेल किंवा घरचे जे सिमेंट लावून यांचं योग्य नियोजन करून ह्या अशा जबरदस्त क्वालिटीच्या मित्रांनो म्हशी यांच्या गोठ्यावरती तयार केलेल्या आहेत. तर मित्रांनो, मला हे सांगायचं आहे तुम्हाला की आपण आता आमच्या गोठ्यावरती मी जवळपास 2 वर्षापूर्वी इथं आलो होतो, ते म्हणजे एक विद्यार्थी म्हणून आलो होतो. आणि आज माझी जी इथे विजिट आहे ती विजिट म्हणजे एक 25 जनावरांचा यशस्वी गोठा एक महाराष्ट्रातल्या वाशिम जिल्ह्यामध्ये आता तयार करण्याचं काम आम्ही ठिकाणी करतोय. या ठिकाणी एका माणसाला एखाद्या पाठबळाची गरज असते. एखाद्या व्यवसाय क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर त्याला कोणीतरी त्या व्यवसायामध्ये एक चांगल्या प्रकारचं जर मार्गदर्शन जर मिळालं मित्रांनो, तर 100% तो यशस्वी गोठा हा होऊ शकतो. आणि तेच नियोजन मित्रांनो या गोठ्यावरती मला बघायला मिळालं. आता ही जी ती म्हैस दाखवते आहे मला, ह्या म्हशी त्यांच्या ह्या त्यांनी घरी तयार केलेल्या स्वतः त्यांच्या म्हशी आहेत. आणि आज विचार करायला झालं तर हरियाणाच्या पेक्षासुद्धा टॉपच्या म्हशी मित्रांनो यांच्या गोठ्यामध्ये आता यांनी ह्या ज्या तुम्ही साईडनं बघताय ह्या म्हशी यांच्या गोठ्यावरती या सरांनी तयार केलेल्या आहे. मंडळी, मी तुम्हाला एवढं पोटतिडकीने का सांगतोय तर त्याचं कारणच फक्त हे आहे. बघा, हा माझ्या गोठ्यावरती आलेला प्रॉब्लेम आहे. म्हणजे आपल्या म्हशी जर चालत्या फिरत्या जर नसल्या, जर मुक्त गोठा संकल्पना आपण जर राबवली नाही मित्रांनो, तर हे असे प्रॉब्लेम मित्रांनो आपल्याला बघायला मिळतील. हे बघू शकता तुम्ही, या म्हशीचं पूर्ण अंग जे आहे ते अंग बाहेर आलेलं आहे. आता ह्या गोष्टी जर आपल्याला टाळायच्या असतील मित्रांनो, तर आपल्याला ही मुक्त गोठा संकल्पना अवलंबावी लागेल. जनावरांना आपल्या चांगलं आरोग्य आपल्याला द्यायचं असेल मंडळी, ह्या तक्रारी जर आपल्याला आपल्या गोठ्यावरती अनुभवायच्या नसतील ज्या मी माझ्या गोठ्यावरती अनुभवतोय, तर मित्रांनो आपल्याला ही यांच्यासारखी एक मुक्त गोठा संकल्पना अवलंबावी लागेल. आणि चाऱ्याचं नियोजन, सुक्या चाऱ्याचं नियोजन, ह्या दोन पद्धती जर आपण मित्रांनो जर योग्य नियोजन जर केल्या तर 100% आपल्या गोठ्यावरती मित्रांनो यश आपल्याला मिळणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी मित्रांनो माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि मला तुमचा सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.